हॅलो, नमस्कार. आमच्या घराच्या वास्तुशांतीचा हा व्हिडिओ आहे. वास्तुशांतीसाठी केलेलं डेकोरेशन मी आता तुम्हाला दाखवते. माझी एक फ्रेंडच आहे, मराठी आहे, ती डेकोरेशन करते. तिच्याकडे डेकोरेशनचं सामान आहे आणि खूप छान प्रकारे तिने हे सगळं डेकोरेट केलं होतं. खूप सामान लागतं, खूप कष्ट पण लागतात हे सगळ्या डेकोरेशनसाठी. तिने आदल्या दिवशी येऊन डेकोरेशन केलं. आणि हो, आम्हाला मराठी भटजी पण मिळाले पूजेसाठी. तर मस्त छान शांतपणे 3 ते 4 तास वास्तुशांतीची पूजा चालली आमची. माझी एक मैत्रीण पण मदतीला आली होती आणि भटजींनी आम्हाला काही लिस्ट दिली होती. ही अशी पूजेची पूर्वतयारी मी केलेली आहे. भटजींनी मला सांगितलं होतं की काय काय घ्यायचं आहे, तर सगळं मी एकत्र व्यवस्थित ठेवलेलं आहे. सगळ्या गोष्टी भारतात मिळतात तसं मिळणं इथं कठीण आहे, पण आम्ही खूप प्रयत्न केला, शोधाशोध केली, मग बऱ्याचशा गोष्टी मिळाल्या. काही भारतातून पार्सलमध्ये आल्या आणि नेमकं 2 दिवसापूर्वी पार्सल आल्यामुळे तेही म्हणजे उपयोगात आणता आल्या, नाही तर खूप अवघड झालं असतं सगळं.
ॐ हरि ओम. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातुः. इथेच थांबायचं. श्रीमन्महागणपतये नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमो नमः, ग्रामदेवताभ्यो नमो नमः, स्थानदेवताभ्यो नमो नमः, वास्तुदेवताभ्यो नमो नमः. तुमचं दोघांचं मन आपल्या कुलदेवतेकडे गेलं पाहिजे. जी तुमची कुलदेवता आहे आणि कुलदेव दोघांचे, ज्योतिबा आहे ना आणि तुळजापूर निवासिनी भवानी माता, त्या दोघांच्या मंदिरात तुमचं मन गेलं पाहिजे आणि त्यांना आपल्याला अर्थात त्यांच्याच पुण्यामुळे आणि आपल्या आईवडिलांच्या पुण्य, आणि त्यांना सांगायचं सहकुटुंब सहपरिवार या आणि आमच्या आज वास्तुशांत आम्ही जे करतोय त्याला आम्हाला आशीर्वाद द्या मनातल्या म्हणून. श्रीमन्महागणपते नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, माता पितृभ्यां नमः. दोघांनीही आपापले आई वडील आणि सासू सासरे चौघांचाही आठव करायचा, कारण ते इथं असते तर आपण त्यांच्या पाया पडलो असतो आणि आलो असतो. आठव करा. मातृदेवताभ्यो नमः, पितृदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देविकारार्थे अक्षतां समर्पयामि. गणपतीला छानसं छोटंसं इथे मस्त गंध लावून द्या. श्रीखंडनम चंदनम दिव्यगंधाढ्यम सुमनोहरम विलेपनम सूरश्रेष्ठम चंदन परिदाम. आता म्हणजे द्वार गणपती आपला आता पहिल्यांदा आत आलाय. आता आपण दरवेळी ही द्वारदेवता ओलांडून येणार आहे, म्हणून आज फक्त त्याची पूजा करायची. द्वारदेवतेला हे गंध लावायचे. इथे थोडं स्वस्तिनो बृहस्पतिर्दधातु. ओम तन्मामोन्तु तद्वक्तारमोन्तु अवन्तु मालंकार.
अक्षतां समर्पयामि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सकल पूजार्थे हरिद्राम कुंकुमं च सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. दोन्हीकडे एक एक फूल ठेवून द्या. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. माल्यादीनि सुगंधिनी मालित्यादीनि वै प्रभो मया व्रतानि पूजार्थं पुष्पाणि परिणाम. ती खारीक जी ठेवली बघा मी पलीकडे, खारीक कशी, हा ती नैवेद्य म्हणून दाखवा खाली. वर्धन्ये नमो नमः. गंधाक्षर पुष्पं समर्पयामि. आणि कलशाला नुसता हात लावा थोडासा. कलशस्य मुखे विष्णू कंठे रुद्र समशिता मूले तत्रस्थो ब्रह्मा मध्ये मातृणासुता कुक्षौतु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो धर्मणा अंगेसर्ता सर्वे कलशं समशिता. अत्र गायत्री सावित्री शांती पुष्टी कर्तता आयान्तु मम शांत्यर्थ दुरितक्षयकारका गंगे च यमुने चैव गोदावरी. फोटो घ्या. हरिओम हरिओम. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. आता या तुम्ही पुढे यायचं, तुमच्या मागे ते येतील.
व्हिडिओ काढते.
आपल्याला पूर्ण घरातनं फिरायचंय. श्रीमन्महागणपते नमो नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमो देव्य. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु कांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु चित्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिर्ब्रह्मूत आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम. आनंदात आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. राम गायनी रमतो राम. हरि ओम. अन्नपूर्णामाताभ्यो नमो नमः. अन्नपूर्णामाताभ्यो नमो नमः. बस आता राहू देते. हां, तसंच लागेल तुम्हाला, कारण ते उतरेल. आता तोपर्यंत वर कपाळाला बरोबर श्रीखंडनम चंदनम दिव्यगंधाढ्यम सुमनोहरम विलेपनम सुरश्रेष्ठम चंदनम प्रतिगताम. त्याच्यावर दोन दाणे अक्षता लावा. अलंकारार्थे अक्षताम समर्पयामी. अन्नपूर्णा माता अभ्यो नमो नमः. आणि त्यानंतर त्याच्यावर आधी हळद, तशीच उष्टी आपल्या कपाळाला लावून घ्या.
ते सेम तुला लाव, तुला लावलं.
हा, बरोबर. आणि कुंकू घ्या. आता इथून पुढे मी जेव्हा सांगेन ब्रह्मणे स्वाहा, आणि मनोमनी तेच अन्नपूर्णेलाही तीच प्रार्थना करा की ह्या घरात कधीही अन्नाची कमी पडू नये. कुणीही अतिथी आला तरी आम्ही त्याला अगदी आमच्या घासातला घास द्यायचा प्रयत्न करू, पण तू आमच्यावर सदैव प्रसन्न राहा असं अन्नपूर्णेला म्हणायचंय. अन्नपूर्णा माता ताभ्यो नमो नमः. नित्यानंदकरी वराभयकरी सौंदर्यरत्नाखिल घोर पावनकरी काशी पुराधीश्वरी भिक्षां देही कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी. याचा व्हिडिओ घ्या आणि नमस्कार करा हात जोडून, आणि लगेच वर थोडंसं जरी ओतू गेला की बंद करा. अन्नपूर्णा माता ताभ्यो नमो नमः. प्रसन्ना भवन्तु. करा बंद. प्रसन्ना भवन्तु.
खूप छान. नारायणाय नमः. तुम्हाला हात पुसायला आहे ना मस्त? हा लागेल, मी देतो. आणि गोविंदाय नमः. आणि चौथ्यांदा हातावरनं पाणी स्वच्छ धुवायचं ते ह्याच्यामध्ये. गोविंदाय नमः. हे घ्या, मी हातावरनं पाणी सोडतो कारण आपल्याला देवाची पूजा करायची, आपला हात उष्टा झालाय. देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. ओम भूर्भुवस्वहं तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. आपज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरं श्रीमन्महागणपते नमो नमः. श्रीमन्महाभगवतो महापुरुषस्य विष्णोराज्ञयां प्रवर्तमानस्य आद्य ब्राह्मण द्वितीय परार्धे विष्णुपदे श्री श्वेतवाराकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतमे युगचतुष्के कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बुद्वीपे. वगैरे आपण नंतर परत घालू जेव्हा पूजा होईल सगळी. छान, बाजूला ठेवा. ठेवायचं. गणपती आपल्या घरी आलेत असं कल्पना करून गणपतींना 4 वेळा हे घालायचं, स्नान घालायचं. महागणपतये नमो नमः. महागणपतये नमः. स्नानीयं समर्पयामि. पादयोः पाद्यं समर्पयामि. अर्घ्यं समर्पयामि. आचमनीयं समर्पयामि. आणि आता चौथं स्नानीयं समर्पयामि. महागणपतये नमो नमः. आता हे पंचामृत तुमच्याकडे घ्या. ह्याच्यामध्ये दही, दूध, तूप, मध आणि साखर घातलंय, बरोबर? म्हणजे 5 उपचार आपल्याला करायचे आहेत. म्हणजे ॲक्च्युली 5 वेगवेगळे आपल्याला त्या स्नान घालायचे आहेत. त्या दूध म्हणून घालतील तुम्ही शुद्ध पाणी घालाल, त्या दही म्हणून घालतील तुम्ही शुद्ध घालाल. महागणपतये नमो नमः. थांबा, त्यांना असं सोपं पडेल, जवळ घ्या तुमच्या. महागणपतये नमो नमः. पयस्नानीयम, पयस्नानांतरेण शुद्धोदक दही म्हणून घाला. आता दधी स्नानीयम, दधी स्नानांतरेण शुद्धोदक. मधु स्नानीयम, मधु स्नानांतरेण शुद्धोदक. घृतस्नानीयम, घृतस्नानांतरेण शुद्धोदक. शर्करा स्नानीयम, शर्करा स्नानांतरेण शुद्धोदक स्नानीयम समर्पयामी. असे 5 उपचार आपले गणपतीला झाले पंचामृताचे. आता गणपतीला एक पळी पाणी घ्या तुम्ही. पादिते तुभ्यं वाससी पतिकृतां कर्पास वस्त्रं समर्पयामी. खूप छान, मस्त. आणि आता जानवं, जानवं हे असं असं घालायचं इकडे, असं घाला.
शोल्डरवरती.
असं.
हां, असं ठेवा, अगदी बरोबर. आणि हे ह्या साईडला उजव्या हाताखाली नेहमी जातो. आता देवाला छान इथे बरोबर कपाळावर गंध लावून द्या. हे बघा. श्रीखंडनम चंदनम दिव्यगंधाढ्यम, थोडंसं पुढे सरकायचं सर. श्रीखंडनम चंद्रम दिव्यगंधाढ्यम सुम येईल का तिकडनं हळद कुंकू हातात? कमी थोडं इकडे सरकवू दे.
नाही, मी
हे पुढे सरकवू पाहिजे, तुम्ही पुढे सरका. रिद्धे नमो नमः, सिद्धे नमो नमः. अखंड सौभाग्य दोन्ही हाताने घ्या. हे बघा, हे बघा, असं असं पकडा, म्हणजे अंगठा जर वाटीवर असेल ना तर ती पडणार नाही. कपाळाला लावा तुमच्या. या हरिओम स्वस्ति पुण्याहम त्यांच्या कपाळाला लावा. स्वस्ति स्वस्ति कल्याणम, स्वस्ति कल्याणम. परत एकदा आणि तिसऱ्या वेळा आयुष्यमते स्वस्तिही, आयुष्यमते स्वस्तिही. आणि आता फक्त कपाळाला लावा आणि त्यांना फोटोसाठी हे करा.
अच्छा, टोपी आहे ना त्यामुळे ते.
काढले मी फोटो काढले.
काढले का?
हो, काढले. व्हिडिओ काढता काढता काढले.
बरोबर.
धन्यवाद तुम्हाला खरं. नाही, खरंच.
नाही, त्यात काय?
हे मोमेंट्स परत. आरोग्यम अस्तु, कर्म समृद्धी अस्तु, धर्म समृद्धिरस्तु, वेद समृद्धिरस्तु, शास्त्र समृद्धिरस्तु, पुत्र पौत्र समृद्धिरस्तु. आणि दोन्ही झोपलेले नाहीयेत, नुसती शास्त्रमागे त्यांच्या कपाळाला लावून घ्या. म्हणजे त्यांनाही आशीर्वाद होते. कुलदेवताभ्यो नमो नमः. कुलदेवताभ्यो नमो नमः. बर बर बर, ठीक आहे, नाही करणार आता. हा, त्याला काय चाललंय?
काय चाललंय, काय करतायत आज?
हा, आणि त्या ओटीवर एक माळायला देवीला हे फुल ठेवलं. बरोबर, छान. आहा गणपतये इदं नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. ओम गण गणपतये नमः स्वाहा. गणपतये इदं नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा. ओम गण गणपतये नमः स्वाहा. गणपतये इदं नमो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु. ओम गण गणपतये नमः स्वाहा. गणपतये इदं नमः. ओम गण गणपतये नमः स्वाहा. इदं नमः. ओम गणा विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची
सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्न
खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन
स्मरण मात्रे मन
कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना,
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. गतं दुःखं गतं दारिद्र्यं एव च आगतां सुखसंपत्ती पुण्याच्च तव दर्शनात् तव पूजनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेष जहि धनं देहि पुत्रान् देहि सर्वान् कामांश्च यश देहि मे.
गतं दुःखं गतं दारिद्र्यं एव च आगतां सुखसंपत्ती पुण्याच्च तव दर्शनात् तव पूजनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि द्वेष जहि धनं देहि पुत्रान् देहि सर्वान् कामांश्च यश देहि मे.
नमस्कृत्यं करोमि.
ही आमच्या घराच्या बाहेरची एंट्रन्स आम्ही अशा प्रकारे सजवली होती. पिंक कलरचं छान असं तोरण लावलं आहे आणि आतमध्ये गेल्यानंतर डाव्या साईडनी फोटो बूथ म्हणून एक बॅकड्रॉप तयार केलेला आहे.
मला शिवाजी महाराजांच्या काळातलं असं काहीतरी थीम हवी होती, म्हणून मी भारतातून माझ्या पार्सलमध्ये राजमुद्रा मागवली होती, ती मी मध्ये लावली आहे. पायऱ्यांच्या साईडनी पण सजवलं आहे आम्ही. हे तुम्ही आमच्या होम टूरच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल. फक्त थोडेसे चेंजेस करून माळा वगैरे ॲड केलेले आहेत. मस्त दोन मोर आणि गणपती. आणि सूर्यप्रकाश पडतो त्याच्यावर गणपतीवर, तर खूप छान वाटतंय. आणि ही पूजेची मांडणी पूर्व पश्चिम अशी जसं भटजींनी सांगितलं त्या प्रकारे मांडणी केलेली आहे. आणि हे सगळं सॅलड कटिंग मी करून ठेवलेलं आहे, प्लस कोशिंबीर बनवली, गुलाबजामुन ठेवले होते. जवळजवळ 80-90 लोकांचं जेवण आपण ऑर्डर केलं होतं, तेवढी लोकं येणार होती. आधी काउंट घेतला होता की किती लोकांना यायला जमणार आहे आणि त्या प्रकारे फूडची ऑर्डर दिली होती. अन्नपूर्णा देवीची मूर्ती किती छान दिसते, फोटो जो आहे तो. आणि हे मी घरातला हा कॉर्नर तुम्हाला दाखवले की मला आठवत नाही, भातुकलीचा खेळ. असं प्रत्येक घराचा कोपरा ना कोपरा आम्ही सजवला आहे. आम्हाला होईल तेवढा, म्हणजे खूप इथं कामाला कोणी हेल्पला मिळत नाही, तर फ्रेंड्सच असतात जे फॅमिली होतात आणि ते येतात हेल्पला. एका फ्रेंडचे हजबंड आहेत, त्यांनी तर खूप हेल्प केली आम्हाला. हे असं बाहेर प्रत्येक दरवाजाला मी आणि सुजननी फ्लॉवर्स लावलेले आणि मी भारतातून मम्मीकडून असे आर्टिफिशियल गजरे मागवलेले.
व्हिडिओ काढते.
खूप लोक येऊन जाऊन भेटून जात होती. सगळ्यांचं व्हिडिओ आणि फोटो घ्यायला जमले नाही. आणि त्याच दिवशी सुजनचा वाढदिवस पण होता. सुजनच्या वाढदिवसानिमित्तच आम्ही वास्तुशांती ठेवली होती. तर मग सगळे ऑलमोस्ट सगळे पाहुणे गेल्यानंतर जवळच्या काही मित्रमैत्रिणींबरोबर आम्ही केक कटिंग केली.
अरे आता सरक.
नाही नाही नाही, मी कॅमेरासाठी नाही करत हा.
बोला ते बोला सुजय. आम्हाला ऐकू नाही आलं. अजून एकदा असं
श्रद्धा Kadam. प्रीती कोण आहे ते सांगा पहिले.
तुम्ही सांगितलं तिला पहिले, तुम्ही सांगा कोण आहे प्रीती.
चला, खायचं, चला, खाऊ दे, खाऊ दे.
नाही बोलत आहे.
केक छान आहे. श्रद्धा कदम.
सगळे गेस्ट गेल्यानंतर मी हा व्हिडिओ करते आहे. म्हणजे जवळच्या काही मित्रमैत्रिणी आहेत, ते आम्हाला गेस्ट गेल्यानंतर पण रॅपसाठी हेल्प करत आहेत. म्हणजे चेअरला एकत्र करणे असेल, कचरा काढणे असेल. अमेरिकेमध्ये मित्रमैत्रिणी ह्या खूप मोलाचा भाग उचलतात किंवा मदत करतात. ॲज अ फॅमिली येतात, त्यामुळे खूप बरं वाटतं. हे बघा, खूप हेल्प करतात सगळे. वास्तुशांतीसाठी मी माझ्या लग्नातला शालू घातला आहे आणि पार्लरवालीकडे जाऊन रेडी झाले होते आणि मी त्याच्यावर गोल्ड ज्वेलरी प्रिफर केली. तर माझा असा लुक होता ट्रॅडिशनल.